दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी 2-4 जण ते धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका, सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा. किमान तुम्ही किमान जनतेचे म्हणून राहा. मी सल्ला फिल्ला देत नाही, पण वयाने कमी जरी असलो तरी सांगतो, तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोटं बोलायचं तुम्ही शिका. त्यावेळेच्या काय होत्या त्या भाषणाला तुम्ही स्वतः होतात, तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या, तुमच्या समोर दिल्यात, मान्य करा. मग ते नावं पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत शिव्या देणारे, ते माहिती. आम्ही काय बोललो असं की लगेच तुम्हाला एवढं लागलं तुम्ही जातीकडून ओढायला लागले तुमच्या, त्याला नाही सोडू शकत मी. हो, तुम्ही त्याच्या जवळ जा लांब जा, मला नाही देणं घेणं, मी त्याला नाही सोडू शकत. त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात इथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळनेच केलं, ते नाही सुटू शकत. तुम्ही त्याच्याकडून राहा नाही तिकडून राहा, आमची भूमिका आहे. तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या 4-5 जणांकडून. शेवटी तुमची इच्छा, पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळेच काय?
आम्ही जातीवादी करतो असं तुमचा आरोप आहे, मात्र जरांगे पाटील हे फक्त एका जातीपुरताच विचार करतात, मात्र आम्ही 400 जातीचा विचार करतो असं हाके म्हणतात. आणि मग जातीवाद कोण करतोय, जरांगे पाटील की आम्ही?
अरे ते म्हणतंय हे नाही, ते बसविलेलं ते सांगताय फोन करून असं बोलत जा. आम्ही त्यांना उत्तर देऊ शकत नाही, त्याला विरोधकच मानलेलं नाही कधी, मानणार बी नाही त्यांना कोणालाच. त्याचे उत्तर द्यायचं काही गरज नाही मला, आणि तो कुठं मी देणार नाही. त्यांनी सांगितलं मग हे लोक आहेत ते सांगताय तिकडून 400 जाती संमिळतो, इथून मागं तेच म्हणायचं ओबीसी रद्द करा, ते नोंदी किती वेळेस म्हणलाय, मीडियाच्या बांधव साक्षीदार आहेत. दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारामाऱ्या लावायच्या, त्याचं काम आहे ते. काय म्हणलाय ते की मी एका जातीचं काम करतोय.
आणि तुम्ही फक्त मराठा जातीपुरतंच बोलतात.
अरे मग तुला कळायला पाहिजे येवल्यावाल्याच्या माणसा, तुला एक गोष्ट कळाली पाहिजे, तू संविधानाच्या पदावर बसला, 450 जाती तो असले महत्वाचे नाहीत, महाराष्ट्र महत्वाचा आहे. तुला संविधान मी शिकू का? संविधानाच्या पदावर बसला, तू एका जातीचा बोलत होता, मराठ्याचं आरक्षण देऊ नका, ते रद्द करा, आंदोलन उभा करतो मागरो. आणखीन 2 जोडं केले त्यांनी, सत्ताधाऱ्यातलेच पालकमंत्री जवळ ठेवले 2, काही फरक नाही पडणार आम्हाला, टायमाला दाखवू आम्ही सुद्धा. ते यांना काही दोष देऊन उपयोग नाही खालच्या.
दोन पालकमंत्री कोण?
लय मोठे उतारा आलाय ना आता, आता बघू ना कोण कोण सांगू ना आम्ही पुढं आहेच ना आणखी.
गेल्या 9 महिन्यात मराठवाड्यामध्ये कुणबीच्या 1,40,000 आपलं 45,431 नोंदी सापडल्या आणि त्या आधारे 1,40,000 लोकांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं.
काय काय
तर गेल्या 9 महिन्यात मराठवाड्यात 45,431 कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. या कुणबी नोंदीच्या आधारे 1,40,000 कुणबी प्रमाणपत्रांचं वाटपही झालं. पण तुम्ही जो सगळ्या सोयऱ्याचा आग्रह धरताय ते जर का नियम लागू झाला तर कदाचित मराठवाड्यातल्या कोट्यावधी लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं.
मग म्हणूनच अंमलबजावणी करायची म्हणतो, ते नको म्हणतो. आणि ते छगन भुजबळ म्हणतो 450 जातीचा मी काम करतो. बरं 450 जातीचा काय ना करीना, जातीवादच तरी बाकीच्या सोडल्या ना, बाकीच्या सोडल्या ना, 450 गोड लागा त्यात. मराठ्याने काय केलं रे भाऊ, तो धनगर बांधव तर मराठ्यात वाद लावायला लागला. एक घेऊन टाका ना मराठीची, काय द्वेष आहे तुम्हाला एवढा भाऊ? हे म्हणता ना, येऊ द्या ना. अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे होता छगन भुजबळ ना, येऊ द्या मराठी सुद्धा, मराठ्याचा सुद्धा नेता झाला असता तू. ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो. जातीवादी नाही, आमचं चाललंय बरोबर चाललंय. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे. सरकारने नाही केली, सरकारला मराठीची नाराजी परवडणार नाही. एकट्या येवलेवाल्याचं ऐकू.
मराठा आणि ओबीसी वादावर Sanjay Raut असं म्हणाले की मागासले पण सर्व समाजामध्ये आहे, कुणाच्या ताटातले काढून कुणाला देऊ नये ही शिवसेनेची भूमिका.
आमच्या ताटातलं घेतलंय ही आमची भूमिका आहे. कारण 1884 पासून आम्ही एक स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 1967 ला आणि 90 ला यांना आरक्षण दिले. आधी कोण आमच्या ताटातलं आम्हाला परत द्या, हिसकून घेऊन पळले. 5-50 जण आले, आम्ही एकटंच होतो बसलेलो जेवण आलो ना, आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळलो. इतक्या जणांच्या मागं पळताय ना, अंधारात घेऊन पळाला, अंधारात रच्ची दिलेली, अंधारात दिसनात कोण कोणकडे लपलंय ती कुपटीत कापाटीत. छगन भुजबळने किती विरोध करायचं काम केला, किती जाती एकत्र काम करायला केला, तरी मराठ्यांना माझी विनंती आहे, एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही. हे सगळं छगन भुजबळ करतोय, एकटा दोषी आहे तो. ह्या सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घालणं, जातीवाद करणं, सभेतून व्यासपीठावरून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं, वैयक्तिक याच्यात घुसणं, हे सगळं करायला लावतो तो छगन भुजबळ.
नाही, पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री
छगन भुजबळ पुन्हा असं म्हणाले, मराठ्यांना आरक्षण द्या, मात्र स्वतंत्र द्या.
द्या ना 50% आत स्वतंत्र द्या, 27% आरक्षणात स्वतंत्र द्या, दे उद्या सकाळी तो आहे नावाने टाळ्या वाजवतो आम्ही. 50% वर कायला खोटा ठोकितो. चलो बस, धन्यवाद.
तर उदय सामंत असं म्हणाले की सरकार वक्तव्यावर ठाम आहे आणि ओबीसीवर अन्याय होणार नाही.
मी म्हणलो ना, आम्ही शंभूराजे देसाई साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, हे इमानदारीनं हात घातलाय त्यांनी, ते इमानदारीनं न्याय करतील. मी आत्ताच नाही तुम्हाला, मला वाटतं 10-12 दिवसापूर्वी सांगितलं होतं. खऱ्याला खरं सरकारला म्हणावं लागणार, सरकारला ठाम व्हावं लागणार आहे. आता ह्या छगन भुजबळने एवढं वातावरण गढूळ केलं राज्यात, त्याच्यामुळं आता सरकारला कठोर व्हावं लागणार आहे ठाम, की मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार, नोंदी शोधणार आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार. दुसरं, हैदराबादचं गॅजेट 13 तारखेच्या आतच आम्ही सरकार म्हणून लावणार. सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार, कारण तो पुरावा आहे. बिना पुराव्याचं देणार नाही, पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याचं आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार, कारण हे त्यांचा पुरावा आहे, हे मराठ्यांचा आधार आहे, हे कायद्याच्या नियमात आहे, निजाम काळातलं आहे. आम्ही घेणार म्हणजे घेणार, आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाही, हे ठासून सांगितलं. कारण तुम्ही काय सरकार खोटं देत नाहीत आम्हाला, असं ठासून सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद झाला म्हणून सांगतो ऑटोमॅटिक. ही छगन भुजबळ मंत्रीकडे मंत्र्यात राहतो, इकडे जातीत राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो. धनगर बांधवांचा आमचा कसलाच वाद नाही कधीच. याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उकरून अंगावर घेऊ नये. त्यांचं एसटीतलं आरक्षण त्यांनी मागावं आणि त्यांचे लेकरं मोठे करावे. उगाच त्याचं ऐकून आमच्या मराठ्यांच्या विरोधात कशामुळे काय केलेलं तुमचं मराठी म्हणून तुम्ही मराठीच्या विरोधात यायला लागला? काय झालेलं धनगर बांधवांच्या पिढ्यांना पार सांगा बरं, का बरं दोष एवढा तुम्हाला आमचा? काय झालेलं आहे पिढ्यांना पार? आमच्या नोंदी आहेत, तुम्ही कसं काय म्हणता आरक्षण देऊ नका? का द्वेष आहे तुम्हाला आमचा एवढा? का आमचे लेकरं तुम्हाला उपाशी मरा वाटतात मराठ्यांची? तुम्हाला धनगर बांधवाला आरक्षण मिळालं तेव्हा आम्ही कधी विरोध केला मराठ्यांनी? तुमच्या लेकराला मिळालं, आम्ही विरोध नाही केला.